राधे राधे, जय श्रीकृष्ण सर्वांना. तर बघा, मी हा ड्रेस शिवलेला आहे. पूर्ण प्लेन पिवळ्या कलरचा टॉप आहे आणि ग्रीन कलरची पॅन्ट आहे. तर हा ड्रेस मी बिना कुठेही क्लास करता स्वतः शिवलेला आहे. तर तुम्हाला पण सांगणार आहे की बिना क्लास करता मी ड्रेस कसे शिवायला शिकले. तर हा दहा ते पंधरा वर्षाची मुलगी, म्हणजे मला कन्फर्म एज माहीत नाही, पण थोडासा मोठ्या साईजचा शिवलेला आहे. कट पण बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आहे आणि पॅन्ट पण आहे. युनिफॉर्मचा ड्रेस आहे हा, शाळेत जे डान्स वगैरे असतात ना त्याच्यावरच्या युनिफॉर्मचा. आणि असे बरेच ड्रेस मी मोठ्या साईजचे पण शिवलेले आहेत. बघा, हा कटचा टॉप आहे आणि जो आपल्या राऊंडचा टॉप असतो तो अजूनही सिंपल जातो शिवायला. हा नॉट मी पॅन्टीसाठी बनवलेला आहे. जो फॅब्रिक उरला होता त्याच्यामध्येच मी हा बंद बनवलेला आहे पॅन्टीसाठी, कारण की चांगलं वाटतं सेम कपड्याचा बंद असेल तर. आणि बघा, पॅन्ट बनवलेली आहे, सेमी पटियाला पॅन्ट आहे. प्लेट बघू शकता किती सुंदर आहे, एकदम फिनिशिंगमध्ये, एकदम सहसा कपडा होता तरी पण. बघा, प्लेट एका साईडला सगळ्यांचे तोंड आहेत, किती फिनिशिंगमध्ये सगळं. आणि ही जी पट्टी आहे वरची, तर जी मुलीची मम्मी होती त्यांनी मला सांगितलं की थोडासा मोठा शिवा, कारण की मुली जास्त ड्रेस घालत नाही, तर नंतर पण कामात येईन घालायला. त्याच्यामुळे बघा पॅन्ट किती छान शिवलेली आहे. फक्त दोन मीटर कपडा होता आणि ह्यातला पण थोडासा कपडा उरलेला आहे, कारण की तिच्या पॅन्टीला खूप मोठं होऊन गेलं असतं. आणि ह्याच्यामध्ये मी वेगळं पट्टी वापरलेली आहे. आता ह्याला काय म्हणतात एक्झॅक्ट मला नाव आठवत नाही आहे. हे आपण कॉलरसाठी पण वापरतो. तर ही पट्टीचा यूज करून मी बॉटम तयार केलेला आहे. तर बघा, स्टार्टिंगला मी ज्यावेळेस ब्लाऊज शिवले त्याच्यानंतर म्हणजे ब्लाऊजचा क्लास केला, ब्लाऊज शिवले आणि माझ्याकडे टॉप फिटिंगला यायला लागले. तर त्याच्यानंतर मला थोडीशी आयडिया येत गेली, कारण की टॉप फिटिंगला येतात आपल्याकडे, त्यांना स्लीव्ज लावायच्या असतात किंवा टॉपचा गळा लहान मोठा करायचा असतो. तर ब्लाऊज आणि ड्रेसचे मेजरमेंट जवळपास सगळे सारखेच असतात. आणि पॅन्टीचं तर सेमी पटियाला पॅन्ट जर म्हटलं म्हटलं तर फक्त नेफावरती सात इंचाचा वेगळा घेऊ घ्यायचा असतो. आणि बरेच ज्यावेळेस पॅन्टी मापाला येतात त्यावर पॅन्टीवर पॅन्ट शिवून ठेवून मी पॅन्ट कट करायची अगोदर आणि नंतरला यूट्यूबमध्ये बघून बघून हळूहळू मी शिवले, स्वतःचे दोन तीन ड्रेस शिवले. आणि त्याच्यानंतर मी सुरुवातच केली ड्रेस शिवायला. कुठलंही काम जे आहे तर ते केल्याशिवाय होत नाही, पहिले करूनच बघावं लागतं त्याच्यानंतर. कारण की आपण क्लास जरी लावला आणि आपल्याकडे जर ड्रेस नसतील शिवायला तर म्हणजे परफेक्ट कसं होणार ना आपण. त्यापेक्षा म्हटलं चला सुरुवात तर करूया छोटीशी. तर अगोदर माझ्याकडे जो टॉप होता तो टॉप जसाच्या तसा ठेवून मी कटिंग करून घेतली टॉपची आणि एक दोन शिवून बघितले स्वतःचे सेमी पटियाला पॅन्ट आणि टॉप. तर तसं. आणि चुडीदार पॅन्ट तर मी यूट्यूबमध्ये बघून बघून थोडीशी जसं त्यांनी सांगितलं तसं. तर बघा, हा जो डिजिटलचा प्लॅटफॉर्म आहे तर तो खूप हेल्प करतो. आणि ज्यावेळेस मी ड्रेस शिवायला शिकले ना यूट्यूबवरून, त्यावेळेस मी मनाने पक्का निर्धार केला होता की जसं मी शिकले, कारण की बघा जर मला ड्रेसचा बाहेर क्लास लावायचा असता तर दोन चार हजार रुपये तर मी दिले असते आणि त्याच्यानंतर परत वेळ पण जायचे यायचे दोन तास आणि परत याला त्याला ड्रेस मागाव शिवण्यासाठी, तर हे सगळे प्रॉब्लेम शिकवायला पण परत असं होतं क्लास लावल्या लावल्यावर कसं शिकवतील कसं नाही मला माहीत नाही. तर त्यावेळेसपासून मी पक्का निर्धार केला की जसं मी शिकले यूट्यूबकडून तसं मी पण इतर सगळ्यांना शिकवणार. म्हणजे ज्या माझ्यासारख्या माझ्या अजून मैत्रिणी आहेत घरी बसून ज्या काम करतात त्यांना काही गोष्टी येतात स्टिचिंगमधल्या, काही नाही येत. तर म्हटलं आपण पण एक छोटीशी सुरुवात करूया आणि तशी सुरुवात मी हळूहळू केलेली आहे की यूट्यूबच्या मध्ये म्हणजे मी बरेच माझे ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंगची एकदम सोप्या सोप्या पद्धतीमध्ये सोप्या भाषेमध्ये कटिंग आणि स्टिचिंग व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण की कसं आपण जर एखादी गोष्ट शिकलो ना तर आपल्याला पण असं वाटतं की मला गरज होती त्या गोष्टीची आणि मी शिकले तर इतरांपर्यंत पण ती पो गोष्ट पोहोचायला पाहिजे. तर तोच माझा छोटासा प्रयत्न आहे की मी जसं शिकले तसं इतर पण ज्या लेडीज आहे स्वतःची कामं त्या स्वतः करू शकतील, किंवा त्यांना जर आता बरेच खेडेगावातल्या मुली असतात ज्यांना बाहेर क्लाससाठी जाता येत नाही किंवा वेळेची कमी असते किंवा पैशाचे काही प्रॉब्लेम असतात, तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर I hope तुम्ही जे पण बघत असाल प्लीज मला सपोर्ट करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझा छोटासा प्रयत्न हाच आहे की माझ्या सगळ्या मैत्रिणी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे. आता बघा इन्स्टाला किंवा यूट्यूबला ही डिझाईन खूप फेमस झालेली आहे गोल्डन कलरच्या साडीची, तर तीच मी या ठिकाणी शिवत आहे. तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी डिझाईन पण दाखवून देते. खालच्या साईडला मी पूर्ण असं आहे दोन्ही पण ह्याला गोट टाकून घेणार आहे. आणि हा पण जो ब्लाऊज आहे तर त्या ताई स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवतात, पण त्यांना स्लीव्जला डिझाईन टाकायची होती त्याच्यामुळे त्यांनी ब्लाऊज माझ्याकडे दिला. असे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर कसं होतं की सिंपल ब्लाऊज जरी येत असला तरी डिझाईनसाठी वगैरे आपल्याला ब्लाऊज बाहेर द्यावा लागतो, तर त्यासाठीच मी चॅनल चालू केलेला आहे. त्या म्हटल्या मला की लेस वगैरे मी लावून घेते, मला स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवता येतात, फक्त तुम्ही मला डिझाईन करून द्या. तर बघा दोन्ही साईडला पण मी टीप टाकून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या प्लेट टाकत आहे. याचा सेपरेट व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केलेला आहे अगोदर, तुम्ही अजून बघितला नसेल तर प्लीज बघून घ्या. त्याच्यामध्ये मी पूर्ण एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. एक दोन व्हिडिओ आहेत जे की मी या सेम डिझाईनचे बनवलेले आहेत. म्हणजे ज्या ताईचं ब्लाऊज अगोदर बनवलं होतं त्यांच्याच काकाच्या मुलीचा हा पण ब्लाऊज आहे. म्हटलं चला डिझाईन तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर बघा स्लीव्जला पूर्ण प्लेट मी टाकून घेतलेले आहे आणि ह्याला आता मी तुम्हाला स्लीव्जला जोडून दाखवते.
आता जो स्लीवचा मध्यम भाग आहे तिथून दोन इंचावरती एक खून करून घ्यायची आणि त्याच्यानंतर अडीच इंचावरती एक खून करून घ्यायची. ज्या आपण प्लेट दिलेल्या आहेत त्याची सुरुवात आपल्याला अलीकडच्या अडीच इंचावरून करायची आहे. बघा या पद्धतीने जिथे आपण अलीकडचा अडीच इंचाचा भाग ठेवलेला आहे तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे अडीच इंचापर्यंत. आणि पुढे जो दोन इंचाचा आपण ठेवलेला आहे गॅप त्याच्यामध्ये जो मोकळा कपडा आहे बघा तुम्हाला दाखवते, जो हा मोकळा कपडा आहे एक्स्ट्राचा ज्याला आपण प्लेट टाकलेल्या नाही त्याच्या अशा छोट्या छोट्या दोन दोन चुन्नर दोन्ही पण साईडने टाकून घ्यायच्या. एकदम छान फिनिशिंगमध्ये खूप सुंदर दिसते ही बाही. मी तर आतापर्यंत एवढ्या डिझाईन शिवलेल्या आहेत या सेम की आता तर ती पूर्ण परिपाठ होऊन गेली डिझाईन. आणि ब्लाऊज शिवायला सगळ्यात महत्त्वाची प्रॅक्टिस असते. तुम्ही जेवढे ब्लाऊज हातात घ्याल, जेवढे बिनधास्त होऊन शिवाल तेवढं सोपं तुम्हाला जाणार आहे ब्लाऊज शिवायला. त्याच्यामुळे न घाबरता न डगमगता व्यवस्थित ब्लाऊजची कटिंग बघून बघून करायची, बघून बघून ब्लाऊज शिवायचे. काही प्रॉब्लेम असेल तर यूट्यूबला वगैरे बघू शकता तुम्ही आणि बाहेर पण कोणाला विचारायची गरज नाही आहे. डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्याकडे अवेलेबल आहे सगळ्यांकडे. बघा किती सुंदर ब्लाऊजची ही डिझाईन रेडी आहे. प्लेट पण खूप सुंदर दिसत आहेत. आता ह्याला लेस आता त्यांची मर्जी, त्या लावतील किंवा नाही मला माहीत नाही. बघा एकदम छान व्यवस्थित आपली स्लीव्ज रेडी आहे. याला फक्त जॉईन करायचं बाकी आहे. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे तुमच्यापर्यंत सगळी माहिती, सगळे माझे व्हिडिओ पोहोचून जाईल. मी तुम्हाला ही स्लीव जी आहे ती जॉईन करून दाखवते व्यवस्थित. आपल्या ज्या ठिकाणी आपण बाहीचा मध्यमभागी कट दिलेला आहे त्याच्यावरती तिथून मध्यमभागी शोल्डरवरती ठेवायची बाही आणि अर्धा इंचाची शिलाई देत पूर्ण जोडून घ्यायची. पूर्ण स्लीव्ज तुम्हाला जोडून दाखवणार आहे, तर प्लीज स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. बघा दोन्ही पण साईडला आणि सगळ्यांच्या स्लीव जोडायच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. मी तर मध्यम भागावरूनच स्लीव जोडते, बरेच जण कॉर्नरवरून स्लीव जोडायला स्टार्ट करतात, पण माझी पद्धत अशीच आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने पण जोडू शकता, पण मी माझी पद्धत दाखवते आहे. आता सगट एक शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. आता ह्याला मी समोरच्या गळ्याला पण गोट न लावता पट्टी केलेली आहे. तर बघा जर तुम्हाला गोट येत नसेल तर पट्टी कशी करायची त्याची पद्धत तो व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे. बघा आपली स्लीव्ज किती सुंदर दिसते आहे. <coughs> तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला जर गोट लावता येत नसेल तर तुमची खूप मदत होऊन जाईल. पट्टीला तुम्ही नंतर तुरपाई करून घेऊ शकता. बघा स्लीव्ज किती सुंदर दिसत आहे आणि ह्याला ज्यावेळेस आपण लेस जॉईन करू त्यावेळेस अजून सुंदर दिसेल. एकदम छोट्या मापाचा ब्लाऊज होता हा, फिटिंग याची बाकी आहे, तर म्हटलं अगोदर तुमच्यासोबत डिझाईन शेअर करूया, फिटिंग नंतर करता येईल. तर ट्रेंडिंगमध्ये सध्या खूप आहे ही डिझाईन आणि माझ्या मैत्रिणींना बऱ्याच जणींना डिझाईन येत नाहीत, येत नाहीत म्हणण्यापेक्षा प्रयत्न करायला घाबरतात खूप, कारण की त्यांना असं वाटतं की माझ्याकडून बिघडेल का, काही प्रॉब्लेम होईल का. ब्लाऊजमध्ये लूज टाईट होण्याशिवाय बाकी काही प्रॉब्लेम होत नाही. आणि असं आहे की ब्लाऊज स्टिच केल्याच्या नंतर पण जर काही प्रॉब्लेम झाला तर तरी पण आपण तो प्रॉब्लेम रिपेअर करू शकतो. त्यामुळे न घाबरता जे परफेक्ट टेलर आहेत त्यांच्या पण कधी ना कधी ते चुकलेच असतील, चुकीतून प्रत्येक माणूस शिकत असतो असा विचार करून प्रत्येक गृहिणींनी एक नवीन सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून स्वतःच्या पायावर त्या उभ्या राहतील. माझा छोटासा प्रयत्न हाच आहे डिजिटल माध्यमातून की मी सगळ्यांपर्यंत पोहोचावा आणि फुल ना फुलाची पाकळी का होईना माझ्या महिलांना, माझ्या मैत्रिणींना थोडीशी मदत माझ्या म्हणजे माझ्या व्हिडिओतून थोडंसं एक दोन जणी जरी काही शिकलात, थोडंसं पायावर त्यांच्या उभा राहिलात, यापेक्षा मोठं मला अजून काही नको. तर बघा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे. दोन्ही पण स्लाईडच्या स्लीव्ज आपल्या जोडून झालेल्या आहेत बघा. तर आता या ठिकाणी जे आतून आपण स्लीव्ज लावलेली आहे त्याला तुम्ही शेप नाही दिला आतल्या आकाराचा तरी पण चालतो. ह्याला आता मी परफेक्ट फिटिंग करून घेणार आहे. डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करायची होती ती केली. मी ड्रेस कसे शिकले ते पण एक्सपिरियन्स माझा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघा गोटपट्टी तुम्हाला दिसत असेल, या पद्धतीने लावायची, म्हणजे गोटपट्टी येत नसेल तुम्हाला तर पट्टी लावायला तुम्ही माझा दुसरा व्हिडिओ नक्की बघून घ्या, त्याला तुरपाई मी नंतर करून घेईल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, राधे राधे, जय श्रीकृष्ण.